अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त स्वामी महाराज की जय, छत्रपती शिवाजी महाराज की जय. येणाऱ्या नऊ तारखेपासून म्हणजे उद्यापासून नऊ, दहा, अकरा ह्या तीन दिवस आपण सामूहिक व्यंकटेश स्तोत्राचं रात्री बारा वाजताचं अनुष्ठान आपण करणार आहोत. तर या अनुष्ठानाची पूर्वतयारी काय करायची, कसं अनुष्ठान असणार आहे त्याबद्दल मी आज पूर्ण माहिती सांगणार आहे. चॅनलवर पहिल्यांदा आला असेल तर अवश्य सबस्क्राईब करा, म्हणजे येणाऱ्या नवीन व्हिडिओ श्री स्वामी समर्थ महाराजांची गुरुचरित्राची आणि नवनाथ पारायणाबद्दल माहिती भेटेल. आपण बालाजी महाराजांचं व्यंकटेश स्तोत्राचा कालचा व्हिडिओ आपण टाकला, पण बालाजी महाराजांची इच्छा अशी आहे त्याच्यामुळं उद्या रात्रीपासून म्हणजे गुरुवारी, गुरुवार, शुक्रवार, शनिवार, गुरुवारी रात्री बारा वाजता, शुक्रवारी रात्री बारा वाजता आणि शनिवारी रात्री बारा वाजता आपण तीन दिवसीय व्यंकटेश स्तोत्र एकवीस वेळा संस्कृत अनुष्ठान करणार आहोत सामूहिक. सामूहिक करायचं कारण काय? खूप जण म्हणतात काय बरं सामूहिक करायचं, मी माझं माझं एकटं पण करू शकतो. पण खूप लोकांच्या मनामध्ये भीती आहे. व्यंकटेश स्तोत्र रात्री वाचल्यानंतर साप येतात, खिडक्या वाजता, हे होतं ते होतं ते होतं, आणि मनामध्ये भीती असते. आपण मागच्या वेळेस असंच रात्री व्यंकटेश स्तोत्राचं अनुष्ठान केलं होतं, त्याला खूप लोकांनी खूप प्रतिसाद दिला होता. मी म्हणतो दोन ते अडीच हजार लोक रात्री ऑनलाईन होते, विचार करा. असं पण लोक रात्री झोपत नाही, पण तुम्ही सेवा करताय, खूप मोठं पुण्य आहे आणि सोपी गोष्ट नाही, कोणीच नाही करू शकत. बालाजी महाराजांच्या इच्छाशिवाय हे व्यंकटेश स्तोत्राचं अनुष्ठान कोणीही करू शकत नाही. आपण हे सामूहिक काबर करत आहोत, त्याचं कारण असं आहे की तुमच्या मनातली भीती निघून जावी, कोणीतरी सोबत आपल्या आहे असं मनात वाटतं. एकटं करायला खूप जण घाबरतात, एकट्याला कसं आळस येतो, मग एकटं करणं, एकटं उठणार, मग कसं करणार, आळस येतो. पण सोबत कोणी असेल ना, एक प्रकारची एनर्जी वाटते. मग तीच एनर्जीसाठी आपण गुरुवारी गुरुवारी रात्री साडे अकरा वाजता, साडे अकरा पावणे बारा मी लाईव्हचा टाकेल, समजा अकरा वाजून पंचेचाळीस मिनिटा पंचेचाळीस मिनिटापासून आपलं लाईव्ह चालू होईल. तुम्ही बरोबर साडे अकरा पर्यंत साडे अकरा पर्यंत आंघोळ करून बसायचं, साडे अकरा पर्यंत आंघोळ करून बसायचं छानपैकी. आपली जपमाळ असेल, आपला आसन असेल, बालाजी महाराजांना आसन असेल, मांडणी पूजा मांडणी, साधी सोपी पूजा मांडणी ठेवा, पाट ठेवा, चौरंग ठेवा. पूजा मांडणी नाही केली चालेल, नुसता फोटो ठेवा. पण प्रत्येकाने आज आजचा दिवस पूर्ण आहे तुमच्याकडं, आजचा दिवस आणि उद्याचा दिवस पूर्ण आहे. आता म्हणू नका की खूप गडबड झाली दादा, तुमच्याकडे दोन दिवस आहे, आजचा दिवस पूर्ण आहे, उद्याचा दिवस पूर्ण आहे. तुम्ही बालाजी महाराजांचा फोटो आणून घ्या, काही लागत नाही आपल्याला, काही गोष्टी लागणार नाही आपल्याला, साधं सोपं.
काही हे यंत्र लागत नाही ना ते यंत्र लागत नाही, काही गरज नाही आपल्याला. आपल्याला महाराजच आपल्यासाठी मोठे. बालाजी महाराज असेल, श्री स्वामी समर्थ महाराज असेल, दत्त महाराज असेल. मग आपण काय करणार आहोत आज रात्री, आज आज रात्री म्हणण्यापेक्षा उद्या रात्री आपण, आजचा दिवस आहे तुमच्याकडे, उद्याचा दिवस आहे, बालाजी महाराजांचा फोटो आणून घ्या. उद्या रात्री साडे अकरा वाजेपर्यंत सगळ्यांनी आंघोळ करून बसायचं. बरोबर पावणे बारा वाजता मी जेव्हा लाईव्ह लावेल तेव्हा लाईव्हला सुरुवात होईल. कसं करायचं आता हे जे लाभ सामूहिक आपण घेतोय हे फक्त तुमच्या सपोर्टसाठी. म्हणजे काय सपोर्टसाठी? म्हणजे आपण जेव्हा आपण स्वतः म्हणायचं व्यंकटेश स्तोत्र आहे, एक जण मोबाईलवर चालू राहील लाईव्ह मध्ये, हळूहळू म्हणणार आहोत आपण, गडबड करणार नाहीये. आपण एकवीस वेळा संस्कृतमध्ये व्यंकटेश स्तोत्र म्हणणार आहोत. रात्री बारा वाजता आपण चालू करणार आहे. डॉट एकवीस कॉईन घ्यायचे. पहिलं कॉईन घेतल्यानंतर आपण चालू करणार आहोत व्यंकटेशो वासुदेवः प्रद्युम्नो मितविक्रमः. शांततेत आवाजात आपण घेणार आहोत. कोणाला वाटत असेल तर त्यांनी हेडफोन घालून घ्या, रात्री म्हणजे आजूबाजूला कोणाला आवाज येणार नाही. तुम्ही पण स्वतः तोंडाने मुखाने म्हणायचं, फक्त मोबाईलवर चालू आहे आणि तुम्ही नुसतं हे करताय तसं नाही चालणार. तुम्ही पण स्वतः मुखाने तोंडाने म्हणायचं. आणि हे करता करता आपण एकवीस वेळा व्यंकटेश स्तोत्राचं अनुष्ठान रात्री बारा वाजता करणार आहोत. नऊ तारीख, दहा तारीख, अकरा तारीख. नऊला रात्री बारा वाजता म्हणजे एकादशी चालू होऊन जाती. एकादशी नऊ तारीख, दहा तारीख, अकरा तारीख, गुरुवार, शुक्रवार, शनिवार रात्री बारा वाजता अनुष्ठान करणार आहोत. आता ह्या काळामध्ये नियम कोणते पाळायचे? या काळामध्ये ब्रह्मचर्याचं पालन करायचं. या काळामध्ये तीन दिवस ब्रह्मचर्याचं पालन करायचं. तीन दिवसामध्ये नॉन व्हेज या गोष्टी खायच्या नाही. तीन दिवसामध्ये जास्तीत जास्त ओम विष्णवे नमः, ओम विष्णवे नमः, ओम विष्णवे नमः या मंत्राचा जप जास्तीत जास्त करायचा दिवसभरात. आणि रात्री व्यंकटेश स्तोत्राचं अनुष्ठान करायचं. आपण अनुष्ठान करताय हे कोणाला सांगायचं नाही, अनुष्ठान असं पाहिजे. लाईव्ह मध्ये आपण करणार आहोत रात्री बारा वाजता आपलं बरोबर डॉट चालू करणार आहे. ज्यांनी अजून सबस्क्राईब केलं नसेल तर अवश्य सबस्क्राईब करा. मी लिंक टाकणार आहे आणि याच्या खाली कमेंटमध्ये मी एक आपलं YouTube चॅनलचं आहे, <coughs> व्हॉट्सअपचं एक चॅनल आहे, त्याची लिंक टाकून देईल. कोण कोण करणार आहे त्यांनी त्या त्या लिंकवर क्लिक करा आणि कोण कोण याच्यामध्ये सहभागी होणार आहे त्यांनी प्रत्येकाने त्या लिंकवर क्लिक करा. त्या व्हॉट्सअपचं लिंकमध्ये असं आहे की आपला नंबर कोणाला दिसत नाही, त्याच्यामुळे सेफ आहे आणि किती जण त्यात ऍड होऊ शकतं, काही प्रॉब्लेम नाही. म्हणून ती लिंक मी टाकेल, साधं सोपं आहे ते. त्या लिंकमध्ये त्या लिंकमध्येच आपल्याला व्हॉट्सअपची जी लिंक आहे ती पण त्या लिंकमध्येच येणार आहे, त्याच्यामुळे काळजी करायची नाही. युट्यूबची जी लिंक आहे त्याच्यामध्येच येणार आहे, म्हणून ती लिंक प्रत्येकाने जॉईन करून घ्या. व्हॉट्सअपचं चॅनल आहे ते, ते प्रत्येकाने जॉईन करून घ्या आणि त्याच्यावर सगळ्या गोष्टी आपल्याला माहिती येईल.
तीन दिवसाचं पारायण, तीन दिवसाचं जे संक्षिप्त आपण करायचं आहे व्यंकटेश स्तोत्र जे आहे अनुष्ठान, ते आपल्याला उद्यापासून करायचं आहे. गुरुवार, शुक्रवार, शनिवार तीन रात्री करायचं आहे. तीन दिवसामध्ये आपल्याला जी बालाजी महाराज प्रत्यक्ष मूर्ती अवतरली त्याप्रमाणे बालाजी महाराज समोर येत असतात, दर्शन देत असतात. सवळ्यामध्ये करायचं आहे, आंघोळ करायची, थंडी असो काही असो काही नसतं. तुमचे कोणतेही प्रॉब्लेम असेल, लग्न असेल, जॉब असेल, संतान असेल, तुम्हाला फक्त आध्यात्मिक प्रगतीसाठी करायचं असेल ते करा. नवरा बायको सोबत करू शकता, काही प्रॉब्लेम नाही, करू शकता सोबत. आता माझी मिसेस आहे ती पण करणार आहे, तिची ती म्हणजे मी करते म्हटलं ठीक आहे तुम्ही करा, मिसेसला ती करणार आहे आणि मी पण वाचणार आहे. आपण सगळ्यांनी वाचायचं, सगळ्यांनी सामूहिक वाचायचं. म्हणून ह्या आपण तीन दिवसाचं करणार आहे ते उद्यापासून आहे. म्हणून सगळ्यांना कळकळीची विनंती आहे, प्रत्येकाने जी खाली कमेंटमध्ये मी एक लिंक दिलेली त्या लिंकवर क्लिक करा आणि प्रत्येकाने ते जॉईन व्हा आणि प्रत्येकाने सांगा की आम्ही करणार आहोत. आळस मनातली तुमचा आळस सोडून द्या, मनातली भीती सोडून द्या. खूप जण म्हणणार दादा मला जॉब आहे, मला हे सगळ्यांना जॉब आहे, मला पण जॉब आहे. प्रपंच करून परमार्थ करायचा आहे, लक्षात ठेवा. आणि पौष महिन्यामध्ये म्हणजे शिव आणि शक्ती दोन्ही सोबत आपण सेवा करतोय, लक्षात ठेवा. शिव आणि शक्ती, शिव भगवान शंकर, भगवान शंकर म्हणजे बालाजी महाराज आणि शक्ती म्हणजे देवी. आता पौष महिना चालू आहे, नवरात्र चालू आहे. नवरात्रीमध्ये तर आपण हमखास करायचंच, कारण की देवी आईची पण सेवा होईल आणि आपल्याला बालाजी महाराजांची पण सेवा होईल. आणि एकदा करून बघा. असं मग नॉर्मली कोणी बारा साडेबारा एक वाजेपर्यंत कोणी झोपत नाही, नाही झोपत. किती वेळ लागणार याच्या ह्यासाठी फक्त पंचेचाळीस मिनिटं लागणार आहे, फोर्टी फाय मिनिट्स बस. पंचेचाळीस मिनिटामध्ये त्याच्यामध्ये काय काय लागेल आपल्याला, आरती आपण घेणार आहोत, गणपतीची आरती, बालाजी महाराजांची आरती आणि दुर्गे दुर्गट भारी, तीन आरती आपण घेणार आहोत. म्हणून मी तुम्हाला अगोदर सांगतो नियोजन, तीन आरती आपण घेणार आहोत. आरती पण करायची, एकवीस कॉईन जवळ ठेवायचे. आपण संस्कृतमध्ये करणार आहोत व्यंकटेश स्तोत्र संस्कृत. संस्कृतमध्ये पंधरा ओव्या असतात, त्यापैकी आपण वीस वेळा वीस वेळा आहे ते आठव्या ओळीपर्यंत म्हणणार आहोत आणि एकवीसव्या वेळेस पूर्ण पंधरा ओव्या आपण म्हणणार आहोत. असं व्यंकटेश स्तोत्राचं संस्कृतमध्ये जे अनुष्ठान आहे ते पूर्ण आपण करणार आहोत. प्रत्येक वेळेस फलश्रुती म्हणणार नाही आपण, प्रत्येक वेळेस आम्हाला हे द्या ते द्या, हा हा सगळ्यात शेवटी फलश्रुती मागायची आणि व्यंकटेश स्तोत्र अनुष्ठान छान करायचं. फोटो आणून घ्या, प्रत्येकाला विनंती आहे, फोटो आणून घ्या, प्रत्येकाने फोटो आणा. कोणी घरी करत असेल, कोणी झोपडीमध्ये करत असेल, कोणी बंगल्यामध्ये करत असेल, कोणी two B H K, four B H K, पन्नास बी एच के काही असो, किती मोठं घर असो, छोटं घर असो, पत्राचं घर असो, प्रत्येकाने आपल्या घरामध्ये अनुष्ठान करायला पाहिजे.
एक तुपाचा दिवा लावा, एक तेलाचा दिवा लावा. तिळाचं तेल असेल चांगलं नाही तुपाचा दिवा, तेलाचा दिवा, धूप, अगरबत्ती, गजरा, फोटो आपण बालाजी महाराजांना ठेवायचं आणि छानपैकी आपण अनुष्ठान करणार आहोत. झोपायचं नाही. छानपैकी तीन दिवस आपले कसे निघून जातील कोणाला कळणार पण नाही. म्हणून या तीन दिवसाच्या अनुष्ठानामध्ये प्रत्येकाने सहभागी व्हावं. हे विनामूल्य आहे, सगळेजण सहभागी होऊ शकता, काही प्रॉब्लेम नाहीये. आपल्याला फक्त लोकांच्या मनातली भीती दूर करायची आहे, हे लक्षात ठेवा. व्यंकटेश स्तोत्र तुम्ही स्वतः पुढच्या स्वतः करू शकता, काही भीती नाही. खिडक्या वाजत नाही ना, दारा वाजत नाही ना, साप येतो ना सुप, काही येत नाही. आपण घाबरल्यामुळं आपण त्या सेवेपासून लांब जातो. म्हणून आपण सामूहिक व्यंकटेश स्तोत्र अनुष्ठान आपण घेतोय. सामूहिक, याच्यामध्ये एवढी ताकद आहे. सामूहिक मध्ये बघा, प्रत्येक घरी बालाजी महाराज येत असतात. जसं जसं दिवाळीच्या सणाला नरसिंह सरस्वती स्वामी महाराज आठी भक्तांच्या घरी जाऊन, साती भक्तांच्या घरी जाऊन आठव्या स्थानी गाणगापूरला होते, तसं बालाजी महाराजांची सेवा एका वेळेस एका ठिकाणी, एका ठिकाणी वेगवेगळ्या ठिकाणी, एका वेळेस वेगवेगळ्या ठिकाणी बालाजी महाराजांची सामूहिक सेवा होईल. आणि बालाजी महाराजांना त्यांना स्तुती कोणाला आवडत नाही. आता तुमची जर स्तुती केली तुम्हाला आवडेल, तशी बालाजी महाराजांना त्यांची स्तुती आवडत असते आणि आवडते त्याला. एका वेळेस एवढे जण करत असले तर बालाजी महाराजांची कृपादृष्टी शंभर टक्के राहील. हा माझा अनुभव आहे. कारण की मला कधीही एकट्याने सेवा करायला मला नाही आवडत. सामूहिक मध्ये मला आवडतं की सगळ्यांनी सेवा करावी. आणि असंच सेवा आपण गाणगापूरमध्ये आपण संक्षिप्त गुरुचरित्र पारायण घेणार आहोत. जेव्हा आपण जाणार आहोत तेव्हा अगोदर मी सांगेल, तेव्हा संक्षिप्त गुरुचरित्र पारायण आपण सामूहिक घेणार आहे गाणगापूरला. कधी करणार आहे तसा मी व्हिडिओ टाकेलच. म्हणून आता उद्यापासून जी सेवा आहे सामूहिक व्यंकटेश स्तोत्र अनुष्ठान रात्री बारा वाजता महिला करू शकता, मुली करू शकता, सगळेजण करू शकता, स्त्री पुरुष सगळे, लहान मुलं सगळे करू शकता. बंधन नाहीये, काही बंधन नाही. आणि करून घेणारे बालाजी महाराज आहे, आपण कोण नाही, आपण निमित्त मात्र आहे. फक्त आपल्या त्यांची इच्छा झाली म्हणून आपण करतोय. म्हणून सगळ्यांनी खालील लिंकवर जॉईन करा. जॉईन करून आपण आपलं जे आहे ते आपण सेवा आहे ती करू शकता. जॉईन करून आपण किती जण बसतील आपल्याला कळेल आणि ती लिंक आहे, मी त्या लिंकवर लिंक टाकणार आहे युट्यूबची पण, म्हणून प्रत्येकाने ती लिंक जॉईन करा. झालेली सेवा मी बालाजी महाराजांच्या रुजू करतो. श्री स्वामी समर्थ.